आता कोथिंबीर मार्केटमध्ये खूप छान मिळते आणि सगळ्यांनाच कोथिंबीरची काही ना काही नवीन नवीन रेसिपी ट्राय करायची आहे. तशीच मी आज तुम्हाला कोथिंबीरची अतिशय वेगळी रेसिपी दाखवणार आहे. कदाचित ही रेसिपी तुम्ही यापूर्वी कधीच केली नसणार आहे. करायला अतिशय सोपी आणि एकदम युनिक पद्धतीने. तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला अगदी थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतरनं त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, बेसन पिठापुरतंच मीठ घालायचं आहे आपल्याला. एक लहान चमचा पांढरे तीळ घालायचेत आणि एक लहान चमचा जिरं घालायचे. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. बेसन पिठाच्या गाठी शक्य होतील तितक्या आत्ताच मोडून घ्यायच्या, म्हणजे आपण जेव्हा यामध्ये पाणी ॲड करणार ना त्यावेळी खूप जास्त गाठी होणार नाही. तुम्ही हवं तर बेसन पीठ चाळून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, आपल्याला या रेसिपीसाठी फार काही साहित्य लागणार नाही आहे. अगदी मोजक्या साहित्यांमध्ये ही आपली रेसिपी तयार होणार आहे. तर इथे जवळपास मी दोनच चमचे बेसन पीठ घेतलेले. तुम्ही बेसन पिठाऐवजी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. तर पहा, इथे मी छान हे मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये गरजेनुसार पाणी घालूया आणि याची घट्टसर थोडी अशी स्लरी तयार करून घेऊया. तर पहा, आपल्याला हे पीठ खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, याची काळजी घ्या. थोडं असं घट्टसरच ठेवायचं आहे. आपण बटाट्या वड्यांसाठी जसं पीठ तयार करतो ना अगदी तशा पद्धतीने, आणि खूप जास्त करायचं नाही आहे हे पीठ. जेवढं आत्ता मी तुम्हाला दाखवलं आहे ना तेवढं पीठ पुरेसं आहे या संपूर्ण रेसिपीसाठी. आपण दोन जणांसाठी रेसिपी करतोय, अगदी दोन जणं व्यवस्थित पोटभर खाऊ शकतील अशा पद्धतीने. तर पहा, इथे मी हे छान असं फेटून घेते आहे. ह्याच्यात एकसुद्धा गाठ राहता कामा नये याची काळजी घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने पहा, छान असं हे फेटून छान मिक्स करून घ्यायचे. आता जरा वेळ हे पीठ आपण साईडला ठेवूया. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतरनं भरपूर अशी कोथिंबीर घालायची पहा, आणि आपण जेवढी कोथिंबीर घेतली आहे ना त्याच्या दुप्पट आपल्याला पुदिना घालायचा आहे. तर पहा, इथे मी पुदिना घालून घेते. तुमच्याकडे जर पुदिना नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप केलीत तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, इथे मी पुदिना घातला आणि आता यामध्ये आपण थोडी साखर घालून घेऊया. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ थोडं बेतात घाला, हे वाटल्यानंतरनं ह्याचं मिश्रण कमी होणार. तर पहा, मी अगदी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता इथे माझ्याकडे आलू भुजिया शेव आहे म्हणून मी घालतीये, जर नसेल नाही घातली तरी चालेल, किंवा मग जर तुमच्याकडे फुटाण्याची डाळ असेल ती थोडीशी घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. पहा, तुमच्याकडे ना जर डाळ वगैरे असेल तर घाला, नसेल नाही घातली तरी चालेल. डाळीमुळे किंवा शेवमुळे काय होतं ना, चव तर छान येतेच, पण त्याचबरोबर ही जी चटणी आहे ती थोडी दाटसर व्हायला मदत होते. आता मी हा पदार्थ करते यासोबत जर तुम्हाला चटणी करायची नसेल, तुम्ही केचप वगैरे खाणार असाल किंवा मेव मेयोनीजसोबत खाणार असाल, नुसतं खाणार असाल किंवा चहासोबत एन्जॉय करणार असाल तर तुम्ही चटणी स्किप केली तरी चालेल. हा पदार्थ तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, पाहुणे आल्यावरती सुद्धा करू शकता, स्टार्टर म्हणून करू शकता, साईड डिश म्हणून सुद्धा करू शकता. अतिशय वेगळा युनिक असा पदार्थ आहे, यापूर्वी कोणीही खाल्ला नसेल आणि केलाही नसेल. तर पहा, त्यासोबत मी ही चटणी करून घेतली आहे. चटणीसोबत ना खूप मस्त लागतो हा पदार्थ, म्हणून शक्य झालं तर चटणी नक्की करा किंवा तुम्ही इतर कोणती खोबरं कोथिंबीरची जी आपण चटणी करतो ती केली तरी चालेल. जी चटणी तुम्हाला आवडेल ना ती तुम्ही इथे करून घेऊ शकता. आता आपण ही चटणी जरा वेळ बाजूला ठेवून देऊया आणि आपला जो मेन पदार्थ आहे तो करायला घेऊया. तर इथे पहा, मी एका बाऊलमध्ये ना पोहे घेतलेले आहेत. आता मी दोन जणांसाठी पोहे पोहे नाही म्हणजे ही जी रेसिपी आहे ती करते, तर त्यानुसार मी पोहे घेतलेत. लहान वाटीने पोहे घेतलेले आहेत. तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे ना त्यानुसार तुम्ही पोह्यांचं प्रमाण ठरवू शकता, कमी जास्त. आता हे पोहे आपल्याला सगळ्यात आधी स्वच्छ असे धुवून घ्यायचेत. कमीत कमी दोन ते तीन पाण्याने हे पोहे धुवून घ्यायचेत. पोह्यांवरती बऱ्यापैकी डस्ट असते, त्यामुळे पोहे छान असे धुवून घ्या. आपल्याला असंही पोहे बऱ्यापैकी भिजवून घ्यायचेत, त्यामुळे तुम्ही दोन तीन पाण्याने ह्याला नक्कीच धुवू शकता. तर पहा, इथे मी दोन तीन पाण्याने हे पोहे अशा पद्धतीने छान असे धुवून घेतलेले आहेत आणि पाणीसुद्धा आता जरा स्वच्छ निघायला लागलेले आहे. तर आता आपण ह्याचं पाणी निथळून घेऊया आणि पुन्हा आपल्याला हे पोहेसुद्धा आहेत ना एक दोन तीन मिनिटासाठी फक्त असेच ठेवून द्यायचे आहेत. तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. पुढची कृती आपली होईपर्यंत हे पोहेसुद्धा छान असे भिजले जातील. तर चला, मी हे पोहे साईडला ठेवून देते आणि आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं कोथिंबीर घ्यायची आहे. इथे पहा, मी छान अशी कट करून कोथिंबीर घेतलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. जर कोथिंबीर नसेल तुमच्याकडे किंवा कोथिंबीर वापरायची नसेल, पालक वगैरे असेल तर तुम्ही तीसुद्धा इथे वापरू शकता. पहा, आता एक मी लहान आकाराचा कांदा घेतला आहे, अगदी लहान कांदा आहे पाहू शकता तुम्ही. आणि तो अशा पद्धतीने जितका शक्य होईल ना तितका बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण धपाटे करत नाही आहोत किंवा कोणत्याही प्रकारचं धिरडं वगैरे करत नाही आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज मी तुम्हाला एक खूप छान आणि वेगळी रेसिपी दाखवते आहे. तर इथे पहा, मी एक कांदा चिरून घेतला आहे. आता तुम्ही यामध्ये सिमला मिरची, गाजर किंवा मग फरसबी, वटाणा वगैरे अगदी तुम्हाला आवडतील ना त्या भाज्या नक्कीच बारीक चिरून घेऊ शकता. वटाणा असेल तर तो मिक्सरला ऑन ऑफ मोडवरती थोडासा क्रश करून घेतला तरी चालेल.
इथे मी दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या अशा पद्धतीने मी कट करून घेणार आहे पहा, म्हणजे लसूण अगदी बारीक असा चिरता येईल. तुम्हाला हवं तर तुम्ही लसूण मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता, पण थोडा लसूण आहे ना तर मग मिक्सरला बारीक होणार नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने चिरून घेते. तुम्ही हवं तर लसूण ठेचून त्यानंतरनं चिरलात तरीसुद्धा तो छान असा बारीक चिरला जातो. तर पहा इथे मी दोनच लसणाच्या पाकळ्या वापरलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लसूण कमी जास्त करू शकता. आता आपण हा लसूण साईडला करूया आणि जे आपले पोहे होते तोपर्यंत पहा हे पोहेसुद्धा छान असे भिजले गेलेले आहेत. हे पोहे अशा पद्धतीने हाताने छान मॅश करून घ्यायचेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पावभाजी मॅशरने सुद्धा हे मॅश करून घेऊ शकता. आपल्याला हे जे संपूर्ण अखंड असे पोहे आहेत ना हे छान असे मॅश करायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये अखंड पोहे राहायला नको आहेत आपल्याला. आणि जर तुम्हाला हे बॅटर खूप असं कोरडं वाटत असेल ना तर तुम्ही अगदी थोडंसं पाणी घेतलं यात तरीसुद्धा चालणार आहे, पण लक्षात घ्या हे बॅटर आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही आहे. तर इथे पोहे आपले छान असे मळून झालेले आहेत. यामध्ये मी एक लहान चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत, सॉरी दोन चमचे इथे तीळ घातलेत मी आणि एक चमचा जिरं घातलेले आहे. तीळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण तीळ आवर्जून घाला. त्यानंतरनं लसूण घालायचा आहे आपण कट करून घेतलेला आणि जो बारीक चिरलेला कांदा होता तो घालून घेऊया. तुम्ही इतर कोणत्या भाज्या जर इथे चिरून घेतल्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही या स्टेजला ॲड करायच्या आहेत. त्यानंतरनं जी बारीक कट केलेली कोथिंबीर होती ती घालून घेतली आणि अगदी थोडंसं पाणी बघा, अगदी एक दोन चमचे फक्त पाण्याचे इथे मी घेतलेले आहेत. आता यामध्ये बेसिक मसाले घालून घेऊया आपण, फार काही मसाले वापरायचे नाही आहेत आपल्याला. सगळ्यात आधी इथे मी हळद पावडर घातली, त्यानंतरनं चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचे. लहान मुलांसाठी करते म्हणून मी तिखटाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. आता इथे मी अर्धा चमचा पावभाजी मसाला घातला आहे. तुम्ही पावभाजी मसाल्याऐवजी तुमच्या आवडीचा कोणताही मसाला वापरला तरी चालेल. एक चमचा मी इथे बेसन पीठ घातले आणि चवीनुसार मीठ. जर तुम्हाला बेसन पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता, मैदा वापरू शकता, कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. आपल्याला फक्त या पदार्थाला थोडी बाइंडिंग छान यावी ना यासाठी एक चमचा बेसन पिठाचा किंवा कोणत्याही पिठाचा वापर करायचा आहे. तर पहा आता हे सर्व साहित्य आपण छान असे हातानेच मळून घेऊया. जसं आपण रोजचं गव्हाचं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने छान हे मॅश करत अशा पद्धतीने मळून घ्यायचे. तर इथे मला हे थोडं कोरडं वाटत होतं म्हणून मी अजून एक दोन चमचे पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आपल्याला हे बॅटर खूप असं दाटसर ठेवायचं नाही आहे, ही काळजी मात्र नक्की घ्या. ह्याचा जर तुम्ही दाटसर गोळा तयार केलात ना तर जो होणारा पदार्थ आहे तो आतमधून छान पोकळ जाळीदार बनणार नाही. त्यामुळे शक्यतो हे असं थोडंसं सैलसर अगदी मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी बघा काय करायचं, असं हाताने ना छान त्याला प्रेस करून दाबून दाबून हे पीठ मळायचं, म्हणजे मग आपला होणारा पदार्थसुद्धा छान असा तयार होतो. तर आता आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. याला मी दोन भागांमध्ये डिवाईड करते. आता पहा मी आत्ता जे करतीये ना ते मी मुलाला टिफिनला देण्यासाठी करतीये आणि एक जो भाग आहे तो मी असाच ठेवून देणार आहे, एक अर्ध्या पाऊण तासानंतर पुन्हा करणार आहे दुसऱ्या मुलासाठी. त्यामुळे मी असं दोन भागांमध्ये डिवाईड केले. तुम्ही हवं तर एकाच पूर्ण चॉपिंग बोर्डवर घेऊन पुढची प्रोसेस करू शकता. तर आता मी इथे चॉपिंग बोर्डला तेल लावून घेतलेले आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला चॉपिंग बोर्डला तेल लावायचे, पाणी लावायचं नाही आहे, तेलच लावायचं आहे. जर तुम्ही पाणी लावलं ना तर हा पदार्थ खाली चिटकून बसू शकतो, शक्यतो तेलच लावा. आता एक गोळा घेतला आहे मी अशा पद्धतीने आणि हा छान असा चॉपिंग बोर्डवर थापून घेते आहे. पहा, अगदी या पद्धतीने आपल्याला हे थापून घ्यायचे. आपण यामध्ये जास्तीची पिठं वापरलेली नाही आहेत, फक्त एकच चमचा बेसन पीठ वापरले आणि हा पूर्ण पदार्थ पोह्यांपासून केलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालणार, हा भरपूर पौष्टिक होणार. त्यामुळे नक्की तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, पाहुण्यांसाठी सुद्धा करू शकता. मुलांना आदल्यामधल्या वेळेत भूक लागली ना तरीसुद्धा करू शकता. फार काही झंझट नाही आहे. पहा, आपल्याला पोहे भिजवून घ्यायचेत, ज्या आवडतील त्या भाज्या मिक्स करून तुम्हाला हे छान मळून घ्यायचे आणि त्यानंतर ना अशा पद्धतीने थापून घ्यायचे. पहा, इथे मी चौकोनी असा ह्याला आकार दिलेला आहे, तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हे थापून घेऊ शकता. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. आता पहा, ह्या वड्या पाडताना सुद्धा आहे ना तुम्हाला हवं तर तुम्ही अशा मोठ्या मोठ्या पाडा किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहान लहान सुद्धा याच्या वड्या करू शकता. मी इथे मीडियम साईजमध्ये अशा ह्या वड्या करून घेते आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी या पद्धतीने मी इथे ह्या वड्या तयार करून घेते आहे. खूप अशा मोठ्या नाही आणि खूप लहान नाही, अशा पद्धतीने मी ह्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर आणि दाखवते मी तुम्हाला बघा, आता अगदी सहज ह्या वड्या पोळपाटापासून सेपरेट होतात किंवा चॉपिंग बोर्डपासून सेपरेट होतात. पहा बरं, हे पीठ तुम्ही तयार करून खूप वेळ नाही ठेवू शकत, कारण आपण यामध्ये पाण्याचा पण वापर केला आहे. तर मी असं नाही म्हणणार की ह्या वड्या करून तुम्ही फ्रीजमध्ये एक दोन दिवसासाठी स्टोअर करू शकता. हा पदार्थ असा आहे की तुम्ही आत्ता केला की संध्याकाळपर्यंत तुम्ही खाऊ शकता. यामध्ये आपण बेसन पिठाचा पण वापर केला आहे, त्यामुळे तो जास्त वेळ ठेवला तर खराब होऊ शकेल. तर पहा, इथे छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण जे सुरुवातीला बेसन पिठाचा घोळ तयार करून ठेवला होता ना तो घेतलेला आहे. या वड्या यामध्ये आपल्याला डीप करून घ्यायच्या आहेत. तर पहा, आता या वड्या यामध्ये डीप केल्यानंतर तुम्ही हवं तर तव्यामध्ये थोडंसं तेल घालून ना ह्याला शालो फ्रायसुद्धा करू शकता, पण त्याला वेळ जास्त जाईल आणि ह्याला शिजायला वेळ लागणार मग शालो फ्राय जर करायचं असेल तर, किंवा मग अशा पद्धतीने मी दाखवते तसं तुम्ही डीप फ्रायसुद्धा हे करून घेऊ शकता. तर पहा, बेसन पिठामध्ये संपूर्ण वडी अशी घोळवून घ्यायची आणि एक एक करून ती तेलामध्ये सोडून घ्यायची. ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे ना, खायला खरंच सांगते खूप जास्त रुचकर लागते. तुम्ही एकदा हा पदार्थ केला ना आवडीने खाल. माझ्या मुलांना असं वाटतं जेव्हा कधी मी हा पदार्थ करते ना त्यांना वाटतं हा पनीरपासनं केलेला आहे. आणि माझा मोठा मुलगा तर नेहमी म्हणतो, तू यामध्ये पनीर कुस्करून टाकलेस का, छान लागते.
कारण की आपण हा पदार्थ तयार करतो ना, यामध्ये आपण पोहे असे मॅश करून घातलेत ना, ते एकदम पनीरचा फील देतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला सगळ्यांनाच ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर पहा अशा पद्धतीने मी यामध्ये हे सोडून घेतलेले आहे तेलामध्ये. मीडियम फ्लेमवर, मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे तळायचे. बारीक गॅसवर तळू नका, पोहे आहेत तेल पिऊ शकतात, त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरच तळायचं. म्हणजे मग हे व्यवस्थित असं शिजलंसुद्धा जाईल आणि अजिबात तेल पिणार नाही. तर पहा इथे छान असा गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत मी हे तळून घेते. तुम्ही पाहुण्यांसाठी जर ही रेसिपी केली ना तर खरंच त्यांनाही कौतुक वाटेल, काहीतरी वेगळं आणि एकदम युनिक आहे. कारण हा पदार्थ कशापासून बनला आहे ते समजणारही नाही. यामध्ये आपण जराही बटाट्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे, पीठसुद्धा अगदी कमी वापरले आणि फक्त पोह्यांपासून एवढा छान पदार्थ तयार करून घेतलेला आहे. तर पहा मस्त असा रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही प्लेटमध्ये बटर पेपर, टिश्यू पेपर वगैरे टाकू शकता, पण ह्या वड्या आहेत ना तेल पित नाही जास्तीचं अजिबातच, त्यामुळे मी असं डायरेक्टच प्लेटमध्ये हे काढून घेते. आता तुम्हाला दाखवते सुद्धा मी लगेच. तर पहा एका मुलासाठी नाश्त्यासाठी हा पदार्थ इनफ आहे आणि पोटभरीचा सुद्धा होऊन जातो. तर आणि अजून एक गोळा आपण ठेवलेला आहे, जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलेलं की मी दोन जणांसाठी ही रेसिपी करते, तर अजून एक जो पिठाचा गोळा ठेवला आहे त्याचे पण सेम एवढे कटलेट आपले होणार आहेत. तर पहा आतमधून छान पोकळ झालेलं आहे, अगदी मोकळे असे तयार होतात. पहा हे जाळीदार छान मोकळे असे हे कटलेट आपल्या आतमधून तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि चटणीसोबत खूप जास्त छान लागतात. जर तुम्ही कधी केले नसतील ना नक्की ट्राय करा, तुम्हा सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा लाईक करायला विसरलात ना, प्लीज पटकन लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.